या मित्रांनो लाईव्ह वरती पटापट.
तिला असं डोंगरातून घालणार असं बुट तर.
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. अरे जाएंगे आणि सबस्क्राईब करा प्लीज, कळकळीची विनंती आहे. पैसे वाले देखते रह जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे.
थांब नानाला.
चारा. पटापट पटापट कमेंट करा. लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार, शुभ संध्या. कशात सर्व मित्रमंडळी? आज मित्राची लाईव्ह होती, गेलो तिथं थोडा वेळ. तर सर्वांना विनंती आहे लाईक करा पटापट आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या मित्रांनो पटापट लाईव्हवरती <clears throat> subscribe करा चॅनलला, ही प्लीज कळकळीची विनंती आहे. पटापट पटापट कमेंट करा. चार बूंद वाला. पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
ते तर उंबरच घालायला लावले बाहेर जरा.
नाही. नाही. माधुरी पळून गेलती.
काढत होती त्यांना नाही म्हणलं म्हणते.
पळून गेली.
याला पटत नाही ते काढणं.
पळून आलती ती.
लाईक करा सर्वांनी पटापटा.
इथं काम
14 लोक आहे लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
खरं आहे सावऱ्या. हो ना, ते नाही, इतकं मी माझं झाडांचं बंद करता आलं. हा.
लवकर लवकर लाईक करा लाईव्हला.
त्याचा आजा म्हणतो
14 लोक आहे शिशीवरती.
शेण काढत होती त्यांना काढून.
म्या घर गावात घर झाड दोन तीन टोपली पुंजा काढला ना, तर डबल दाखत बसला तो. हा.
एक झाड पडतो.
आम्ही चेकलं झालं का मेन बाया ना.
पटापट पटापट कमेंट करा.
अहो ते नाही मुठ नुसतं नुसतं जोडून द्यायचे कोण काम ते काढ्या भुसाल ना मग झाडायचं ना. बांधून तरी.
पन्ना की तमन्ना.
पाहुणे आलती बाकी सासू आपल्या बाकीची टाकळीची.
लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो आणि शेअर करा लाईव्हला.
नाही येईल का?
कळकळीची विनंती भावांनो.
ती आलती इकडं होती. भेटायला. तिकडं वंदनाच्या घरी बसल्या, दुर्गाच्या घरी बसल्या. ते आणलं मला बाहेर, पण मग मी कुठं सापडले तिथं?
पटापट पटापट कमेंट करा.
भेटणार नाही तुम्हाला. नेलं मग कोणता निरूप देते मी रंजन कुठं राहते तर निरूप देते ना, कोणता रंजन कुठं राहते तर मांडव परत नाही आलं ना बाई. आणलं बाई, किती गाड्या त्याने पुसल्या नाही. हा, नाही नाही, ते आवाजात आले ते थोडे घरून फोन आला मग आम्हाला म्हणे बसला.
लाईक करा लाईव्हला, सबस्क्राईब करा चॅनलला. खळखळ.
ती दोघ जणी आली.
कुछ
भाजीच लागतं दुर्गाची असंच ना. आता मी कसे मधून गेलते असंच भाऊ ना.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. कळकळीची विनंती आहे.
फाडा.
पहिला नशा पहिला खुमार,
वर सध्या जेवण आणली ती. हा? तुमच्या लोकांच्या जेवण आणली ती वर सध्या पात्र
पहला नया प्यार है नया इंतजार कर लूं मैं क्या अपना
मधल्या क्वार्टरमधून गेटमधून आणली
बेकरार मेरे. जल्दी जल्दी लाइक कीजिए लाइव को.
हा, एकीने पिवळी आणली ती एका भावाला.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया.
पिवळी आणली पिवळी कलर.
मेरे बेकरार तू ही बता.
एकीने आणला होता. तिघी तीन साड्या आणल्या होत्या आणि देवानंदला कपडे आणले तिघायना.
पहला नशा पहला
देवानंदला, माधुरीला.
उड़ता ही फिरूं.
ती लहानी पोरगी जाते, मी नेते. म्हणलं मग आपलं बाळाची घरची मलाच नेत द्या बाई. तुम्ही दुसऱ्या न्या म्हणून.
अशी गेला मला मुलगी दिवाळी घेऊन एखाद्या.
घेतलीच ना आता.
अशी का?
मी ते पोराच्या घरची साड्या देत नाही त्याला.
लाईक करा रे भावांनो प्लीज, कळकळीची विनंती, सबस्क्राईब करा चॅनलला.
साड्या मी फाडते.
हा.
ते एकीला दिली मोठ्या मामाच्या घरची, तर लाईन आणला गुणगुण सारी मम्मी दिली आणि ताईला दिली. म्हणलं मग ताई साडीच नव्हती द्यासारखी आता काय. ती पटली ती मोठी. ती मॅम लेकरू मामाच्या घरची मोठ्या. म्हणलं नाही माय तू फाडलं आणि मी फाडली का त्या दोन्हीच मी फाडते म्हणलं लहान लेकरू.
काय म्हणलं असं आलं बाई.
आणि मग आणलं डोकं डुकरं मग
गर्दी असेल ना.
रडे नाही पण माझं तिथं हे रडे गिरडे नाही एवढी, पण मोठं होत होतं.
हा. हम्म.
म्हणलं बाई.
पुढच्या वाटणी गेलं का मग?
हम्म.
काही येईल ना आता इथं. असं.